नमः पार्वती पते. कैलासराणा सुचंद्र मोळी हरिंद्रनाथा मुखयारी कावीन सुंदर दुःखहारी तुझ शंभो मज कोण तारी. ओम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीय ममामृता. ओम
जय भोले.
धूप दीप झाला आता कर्पूरारती, आता कर्पूरा.
व्यापारी आपले जे अध्यक्ष आहे महेश भाऊ गुगळे, हर्षल बोरा, प्रशांत बुरड प्रशांत बुराडे, लक्ष्मीकांत तिवारी आणि सुरेश भाऊ लालबागे, रुपेश वर्मा हे असे जे सर्व व्यापारी आघाडींनी एकत्र येऊन इथं जे मंदिराचा जीर्णोद्धार करायचा होता, तर आपले राठोड म्हणून हे इथं ते मंदिराचे जे पुजारी आहे ते महेश भाऊकडे आले होते त्या दिवशी. तर महेश भाऊंना म्हटले ते तर बुवा असं असं आहे जीर्णोद्धार करायचं, तर तुमच्या काय असतील सगळ्यांनी वर्गणी करून, तर मग त्यांनी सगळ्यांनी व्यापारी व्यापारी आघाडी बसून त्यांनी ठरवलं तर आपण एकत्र येऊन काहीतरी मंदिरासाठी आपण काहीतरी करायचं. त्यासाठी यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक्केचाळीस हजार रुपये जमा केले आणि ते एक्केचाळीस हजारचा धनादेश आज आपण आज आपण अहिल्यादेवी अहिल्यादेवींच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या तीस तीस तीनशेवी जी जयंती आहे, त्रिशताब्दी, त्या निमित्त आपण आज ते जसं अहिल्यादेवीने जीर्णोद्धार केला सगळ्या मंदिराचं, तसं व्यापारी आघाडीने त्यांची प्रेरणा घेऊन त्यांनी ठरवलं का आपण बी मंदिरासाठी जीर्णोद्धार करण्यासाठी काहीतरी देणं लागतंय, त्यासाठी यांनी स्वखर्चाने सगळ्यांनी एकत्र येऊन एक्केचाळीस हजार रुपयाची देणगी आज आपण पंचमुखी महादेव मंदिराला आपण आज देत आहे.
त्रिशताब्दी
आज आपले सचिन भाऊ पारखी, मयूर भाऊ बुचू गोळ असतील, गोपाल वर्मा असतील, राजू वाडेकर असतील, आपलं धेरेकर असतील किंवा दर्शन आपलं करमाळकर साहेब असतील, वैभव लांडगे असतील, अनिल कांबळे अस आपलं निकम असतील, राजेंद्र काळे असतील. आणि आज सगळ्यात मोठा दिवस म्हणजे काय आपल्यासाठी, तर पंडित भाऊ वाघमारे सर जे आहे आपले सर, हा त्यांचा वाढदिवस आहे, योगायोग आहे.
समोर बघा सगळे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सगळ्यात प्रथम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज शहर जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर आपण जो एखाद्या मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना, एक पुण्यकर्म करत असताना आपण मला बोलवलं, त्याबद्दल व्यापारी आघाडी, आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, आपल्या सगळ्यांचं आभार मानतो.
अहिल्यादेवींची जे तीनशे जयंती आहे.
हा त्रिशताब्दी अहिल्यादेवींची आज आपण देशभरात साजरी करतो. आपण काल सगळ्यांनी पाहिलं, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदींनी काल या त्रिशताब्दी उत्सवाचा जो कार्यक्रम झाला त्यात नारी सशक्तीकरणाची एक घोषणा दिली आणि त्या माध्यमातून देशभर स्त्रीशक्तीचं सबलीकरण, नारी सबलीकरण हा विषय घेऊन भारतीय जनता पार्टी काम करते आणि त्या सगळ्या याच्या मागची प्रेरणा ज्या आहेत त्या आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आमच्या सगळ्यांचा जो सन्मान आहे की त्या आमच्या जिल्ह्याच्या कन्या आहेत आणि ज्यांनी देशभर वेगवेगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, घाट बांधले आणि मोठ्या प्रमाणात हिंदू धर्माची पताका फडकवत ठेवली. या अशा अहिल्याच्या नगरीतले आम्ही सगळे आहोत आणि आमच्या सगळ्यांच्या सुदैवाने आमच्या भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून मागच्या वर्षी आमच्या जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर झालं आहे आणि त्यानिमित्ताने आपण संपूर्ण शहरात अहिल्यानगर महोत्सव त्याचबरोबर त्रिशताब्दीचे जे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेतले, या कार्यक्रमात सगळ्याच आमच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. आणि आपल्याला माहिती आहे की अहिल्यादेवी या पुढच्या काळात आपल्या सगळ्यांचं एक प्रेरणास्त्रोत असणार आहे. शहराचं नाव बदललं तसं शहर कात टाकतंय आणि एक आमचं अहिल्यानगर शहर जगाच्या नकाशावर या शहराचं नाव असावं अशी आमची सगळ्यांची जी प्रामाणिक इच्छा आहे, प्रामाणिक भावना आहे, त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतील आणि त्याचीच ही एक प्रकारची चांगली सुरुवात आहे असं आपण समजू. अहिल्यादेवींनी जसं देशभरातल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी स्वतःच्या राज्यकारभार करत असताना त्यांच्या खर्चासाठीचा जो पैसा आहे तो निधी त्यांनी त्यासाठी वापरला आणि या सगळ्या व्यापारी बंधूंनी आपल्या कष्टातनं जे पैसे मिळवतात त्यातला एक हिस्सा काढला आहे आणि तो हिस्सा या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दिला आहे. त्याबद्दल मी परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो, कौतुक करतो आणि इथून पुढच्या काळातही असे अनेक उपक्रम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहरात राबवू. या शहरातील एक सामाजिक धार्मिक जे वातावरण आहे ते निकोप राहण्यासाठी, ते चांगलं राहण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील राहू. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही जे काम करतोय याच्या मागं एक धार्मिक अधिष्ठान आहे. बऱ्याच वेळा आपण संघविचाराने प्रेरित होऊन काम करत असतो आणि आपण त्यावेळेस म्हणतो की आमचं हे काम दैवी काम आहे आणि तशाच पद्धतीचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान विश्वगुरू माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी हाती घेतलं आहे आणि त्या कामाचे आम्ही सगळे सैनिक आहोत. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नरेंद्रजी मोदी मोदीजींच्या विचारांशी कटिबद्ध राहून पुढच्या काळात अशाच पद्धतीने काम करू. आपण सगळ्यांनी नव्यानेच शहर जिल्हाध्यक्षपदी जबाबदारी मिळाल्यानंतर आपण मला इथं बोलवलं, आपला माझा हा बहुमोल असा बहुमान मला दिला, सत्कार माझा केला. आपल्या वतीने मंडळाच्या वतीने जे आपण चेक प्रदान केला त्या कार्यक्रमालाही आपण बोलवलं, त्याबद्दल परत एकदा व्यापारी मित्रमंडळाचं, व्यापारी आघाडीचं, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमी आहे आणि एक चांगला आदर्श त्यांनी या निमित्ताने घालून दिलेला आहे सर्व समाजापुढं. सगळ्यांनी त्यांचं अनुकरण करावं. मी विशेषतः महेश भाऊ गुगळे, लालबागे, तसेच गोपाल वर्मा, हर्षलजी बोरा यांचं खरंच मनापासून कौतुक करतो. खरंच एक चांगलं आणि थोडी ठिडकी नाही तर एक्केचाळीस हजार रुपये म्हणजे उगाच कार्यक्रम करायचं म्हणून नाही, तर एक मोठं योगदान या निमित्ताने त्यांना दिलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे एकत्र करून. खरंच त्यांचं खूप खूप अभिनंदन. खूप शुभेच्छा, दीर्घायुष्य लाभो त्यांना. आणि मग सगळे एकत्र येऊ आणि मग तो एक जण असा एकत्र फोटो घेऊ सगळ्यांना.
सर का
नाही तर मुलगा वाचतो घरी, कोणतरी वाचतो.
मागतोय मागतोय आहे जागा
ओके,
चला या.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.